नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची. तर या योजनेचा टप्पा दुसरा हा सुरू झालेला आहे आणि आपण बघू शकता, आपण सध्या आहोत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो या योजनेच्या या प्रकल्पाच्या ज्या नवीन वेबसाईटच्या होम पेजला. तर या वेबसाईटची लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल, या ठिकाणी लिंक आहे. तर बघा मित्रांनो, हे नवीन पोर्टल आहे आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याला आपण पोकरा म्हणतो तिचा दुसरा टप्पा जर सुरू झालेला आहे. तर आता हे पोर्टल नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला एक शेतकरी म्हणून ऑप्शन दिसत आहे आणि दुसरं कृषी व्यवसाय, आणि इकडे लॉग इन करा यामध्ये सुद्धा आपल्याला एक शेतकरी आणि दुसरं कृषी व्यवसाय असा ऑप्शन दिसत आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर सर्वप्रथम तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक शेतकरी I D असणं गरजेचं आहे किंवा मग आधार नंबर सुद्धा असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर I D काढलेला आहे ते शेतकरी या ठिकाणी आपला फार्मर I D टाकून लॉग इन करू शकतात. आणि थोडा आपण ॲग्रीस्टॅक शेतकरी I D याबद्दल सुद्धा माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी हा जो आहे हा एक ओळख क्रमांक आहे जो प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी दिलेला गेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी हा फार्मर I D काढला असेल त्या शेतकऱ्यांना माहीत आहे, सी एस सी सेंटरवर जाऊन आपण तो I D काढून घेऊ शकतो. त्याकरता आपल्याला आपला आधार नंबर, मोबाईल नंबर हे लिंक असणं गरजेचं आहे. आता जसं आपण mahadbt पोर्टलवर माहिती घेत असतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आता फार्मर I डीची गरज पडते आणि भविष्यात जेवढ्याही योजना येतील किंवा जे अनुदान असतील ते फार्मर I D शिवाय मिळणार नाही. तर बघा, या ठिकाणी आपण हे पोर्टल कसं वापरू शकतो याबद्दल माहिती घेऊया. तर या ठिकाणी आपला जो फार्मर I D तो या ठिकाणी I D टाकावा लागतो. त्यानंतर इथं जे तुम्हाला कॅल्क्युलेशन दिलेलं आहे पंधरा प्लस तेरा हे या ठिकाणी टाकावं लागतो आणि सत्यापित करा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागतं. त्यानंतर तुमच्या फार्मर I D सोबत जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येतो आणि यानंतर हे जे पोर्टल आहे किंवा हे जे लॉग इन I D आहे तो लॉग इन होतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रोफाईल दिसते. आता ज्या शेतकऱ्यांची आधीच प्रोफाईल होती, म्हणजे जेव्हा या योजनेचा पहिला टप्पा सुरू होता तेव्हा ज्या शेतकऱ्यांनी प्रोफाईल तयार केली असेल त्या शेतकऱ्यांची प्रोफाईल ॲज it is दिसेल आणि तुम्हाला फक्त त्या ठिकाणी काही अपडेट्स करावे लागतील. जसे आपले आपण mahadbt पोर्टलला करत असतो त्या ठिकाणी आपण कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर जर अपंग तो असेल तर त्याचं सर्टिफिकेट, या गोष्टी आपण त्या ठिकाणी जोडत असतो. तर तशाच प्रकारची प्रोफाईल अपडेट आपल्याला या पोर्टलला सुद्धा करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही योजना सुरू झालेली आहे आणि या अंतर्गत कुठले कुठले गावं आहेत, कुठल्या कुठल्या योजना आहेत, या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दलची सर्व आपण माहिती समोरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हे एक छोटंसं अपडेट होतं. आपली जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे याचा टप्पा दुसरा जो आहे तो सुरू झालेला आहे यासंबंधी. धन्यवाद.